शहरी भागात नेमबाजीसारखा खेळ खेळला जायचा, पण हा खेळ ग्रामीण भागात सुरू केल्यामुळं मुलांना करिअरच्या दृष्टीनं चांगली संधी उपलब्ध झाली आहे, असं मत माजी आमदार चंद्रदीप नरके यांनी व्यक्त केलं. कुंभी कासारी प्रतिष्ठानच्या वतीनं घेतलेल्या खुल्या जिल्हास्तरीय नेमबाजी स्पर्धेच्या बक्षीस वितरण समारंभात ते बोलत होते. करवीर तालुक्यातील कुडित्रे इथल्या कुंभी कासारी प्रतिष्ठानच्या वतीनं स्वर्गीय शशिकांत नरके यांच्या स्मरणार्थ खुल्या जिल्हास्तरीय 15व्या नेमबाजी स्पर्धा संपन्न झाल्या. जिल्ह्यातून 160 स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. अत्यंत चुरशीनं नेमबाजी स्पर्धा पार पडल्या. या स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ माजी आमदार चंद्रदीप नरके, गोकुळचे संचालक कुंभी बँकेचे चेअरमन अजित नरके, राष्ट्रीय नेमबाज वैभव यादव यांच्या उपस्थितीत झाला. स्पर्धेतील सर्व प्रकारातील विजेत्या स्पर्धकांना चषक, रोख रक्कम आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. मुलांनी करिअर करत असताना क्षेत्र कोणतंही असो, योग्य ध्येय असेल तर अशक्य असं काहीच नाही. नेमबाजीसारखा खेळ ग्रामीण भागात सुरू केल्यामुळं मुलांना करिअरची चांगली संधी उपलब्ध झाल्याचं माजी आमदार चंद्रदीप नरके यांनी सांगितलं. यावेळी कुंभी कारखान्याचे उपाध्यक्ष राहुल खाडे, संचालक विश्वास पाटील, अनिल पाटील, विलास पाटील, दादासो लाड, सर्जेराव हुजरे, अनिश पाटील, प्रकाश पाटील, बळवंत पाटील, कृष्णात कांबळे, धीरजकुमार माने, दयानंद देसाई, सरदार पाटील, प्रशिक्षक युवराज चौगले, तानाजी पाटील, कामगार आणि सभासद उपस्थित होते.